राज्यात Mahayuti चं सरकार आल्यानंतर आता मुख्यमंत्री पदाबाबत दिल्लीत शिक्कामोर्तब होणार आहे. Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री पदासाठी आग्रही नसून वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मान्य असणार असल्याचं स्पष्ट केलंय. दुसरीकडे अजित पवार हे उपमुख्यमंत्री होणार हे जवळजवळ निश्चित आहे. पण आतापर्यंत राज्यात असे कोणते उपमुख्यमंत्री झाले, ते मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकले नाहीत, जाणून घेऊयात. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री कोण होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. गेल्या 4 दिवसांपासून याबाबत सस्पेन्स कायम आहे. मुंबईपासून दिल्लीपर्यंत मंत्रिपदासाठी चुरस पाहायला मिळू शकते. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते आता मुख्यमंत्री होऊ शकतात का? पण राज्यात असे अनेक उपमुख्यमंत्री आहेत जे मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकले नाहीत. कोण आहेत ते उपमुख्यमंत्री, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्रात गेल्या 46 वर्षात आतापर्यंत अनेक जण उपमुख्यमंत्री झाले, मात्र त्यापैकी एकही जण मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकला नाही. कोण आहेत ते नेते, जाणून घेऊयात. नाशिकराव तिरपुडे. 1978 पासून महाराष्ट्रात आघाड्या युत्यांचं राजकारण सुरू झालं आणि याच वर्षी महाराष्ट्राला पहिला मुख्यमंत्री मिळाला. आणीबाणी मागे घेतल्यानंतर देशात लोकसभा निवडणुका पार पडल्या. पाठोपाठ काही राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकाही झाल्या. त्यात महाराष्ट्रही होताच. इंदिरा गांधी यांना देशभरातून होणारा विरोध लक्षात घेता पक्षांतर्गत चलबिचल सुरू झाली आणि काँग्रेसमध्ये फूट पडली. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर झाल्याचं ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे सांगतात. देश पातळीवर यशवंतराव चव्हाण आणि ब्रह्मानंद रेड्डी यांनी इंदिरा गांधींचं नेतृत्व झुगारून रेड्डी काँग्रेसची स्थापना केली. यशवंतराव चव्हाण हेच संस्थापक असल्यानं शरद पवार अपरिहार्यपणे रेड्डी काँग्रेसमध्ये गेले. रेड्डी काँग्रेस वगळता इंदिरा गांधींसोबत राहिलेल्या पक्षाला इंदिरा काँग्रेस म्हटलं जाऊ लागलं. या इंदिरा काँग्रेसचे महाराष्ट्रातील मोठे नेते होते नासिकराव तिरपुडे. देश पातळीवरील काँग्रेस फुटीमुळे महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं पार कोलमडून गेली होती. पर्यायानं या सगळ्या घडामोडींचा परिणाम 1978च्या विधानसभा निवडणुकीत झाला. 7 मार्च 1978 रोजी वसंतदादा पाटील यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची, तर इंदिरा गांधी यांनी काँग्रेसचे महाराष्ट्रातील तत्कालीन नेते नासिकराव तिरपुडे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्रीही विराजमान झाले. तिरपुडे हे त्यावेळी भंडारा विधानसभेचे आमदार होते. पण तिरपुडे हे केवळ 3 महिने उपमुख्यमंत्री पदावर राहू शकले. 1978 मध्ये शरद पवार यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर तिरपुडे यांना पाय उतार व्हावं लागलं. यानंतर तिरपुडे काँग्रेस संघटनेच्या राजकारणात उतरले. पक्षानं त्यांची महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. तिरपुडे 1983 मध्ये मुख्यमंत्री होतील अशी चर्चा होती, पण ते वसंतदादा पाटील यांच्यापेक्षा मागे राहिले. यानंतर तिरपुडे कधीच मुख्य प्रवाहात राजकारणात येऊ शकले नाहीत.
दुसरे आहेत सुंदरराव सोळंके. शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात सुंदरराव सोळंके यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद सोपवलं. सोळंके वर्षभराहून अधिक काळ या पदावर राहिले. मात्र पवारांनी पद सोडताच सोळंके देखील बाजूला झाले होते. सोळंकी बीडमधील मोठे नेते होते. 2014 मध्ये त्यांचं निधन झालं. तिसरे आहेत रामराव आदिक. 1983 मध्ये काँग्रेसचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी रामराव आदिक यांना उपमुख्यमंत्री केलं. आदिक हे मुंबईतील काँग्रेसचे मोठे नेते होते. आदिक यांना उपमुख्यमंत्री करून शिवसेनेला बॅकफूटवर पाठवण्याची रणनीती होती. आदिक हे प्रसिद्ध वकील होते. त्यांच्या युक्तिवादासाठी ते प्रसिद्ध होते. 1985 पर्यंत ते उपमुख्यमंत्री पदावर राहिले. ते मुख्यमंत्री होतील अशी चर्चा व्हायची, पण तसं होऊ शकलं नाही. 1995 मध्ये महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजपच्या युतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा शिवसेनेला मुख्यमंत्रीपद तर भाजपला उपमुख्यमंत्रीपद मिळालं होतं. भाजपकडून गोपीनाथ मुंडे यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. गोपीनाथ मुंडे हे 5 वर्ष या पदावर राहिले, पण 1999च्या निवडणुकीत युतीचा पराभव झाला. त्यानंतर मुंडे हे केंद्रीय राजकारणात आले. 2014 मध्ये ते मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्री झाले. चौथे आहे छगन भुजबळ. 1999 मध्ये महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्यावेळी काँग्रेसला मुख्यमंत्री पद तर राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्री पद मिळालं. तेव्हा शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची कमान छगन भुजबळ यांच्याकडे सोपवली. ते ओबीसी समाजातील मोठे नेते आहेत. विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये देखील ते उपमुख्यमंत्री होते, पण ते देखील मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकले नाहीत. पाचवे आहेत विजयसिंह पाटील. 2003 मध्ये राष्ट्रवादीच्या कोट्यातून विजयसिंह पाटील यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं होतं. पाटील यांचं त्यावेळी चांगलंच वर्चस्व होतं. पाटील 2004 पर्यंत उपमुख्यमंत्री पदावर राहिले. त्यानंतर त्यांच्याकडून उपमुख्यमंत्री पद काढून घेण्यात आलं होतं. 2014 मध्ये विजयसिंह पाटील माढा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले होते. सहावे आहेत RR Patil. 2004 मध्ये शरद पवार यांनी RR Patil यांना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. RR Patil हे सांगली जिल्ह्यातील मोठे नेते होते. शरद पवार यांचे ते विश्वासू मानले जात होते. 2008 पर्यंत उपमुख्यमंत्री पदावर होते. 2008 मध्ये मुंबई हल्ल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता. सातवे आहेत अजित पवार. 2010 मध्ये अजित पवार पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले. त्यांनी पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं. अजित पवार यांनी अनेक वेळा मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली आहे, मात्र अजून तरी तशी राजकीय समीकरणं जुळू शकलेली नाहीयेत. उपमुख्यमंत्री होणं म्हणजे मुख्यमंत्री कधीही न होणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे असं दिनकर रायकर सांगतात. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री राहिलेला नेता मुख्यमंत्री बनू शकला नाही हे वास्तव आहे, मात्र तो त्या पदाचा शाप आहे असं म्हणणं चूक ठरेल. त्याचवेळी हेही खरंय की राजकीय क्षेत्रात ही अंधश्रद्धा मानली जाते. एकूणच उपमुख्यमंत्री पदासाठीही महाराष्ट्रात मोठं राजकारण झालेलं दिसतं, किंबहुना त्याहूनही मोठे डावपेच खेळलेले दिसतात.
पण या पदाला घटनात्मक अधिकार किती आहेत? उपमुख्यमंत्री असणारा नेता मंत्रिमंडळातील द्वितीय स्थानी असतो. त्यामुळं मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावर किंवा राज्याबाहेर गेले असतील तर मुख्यमंत्री पदाचा प्रभार उपमुख्यमंत्र्यांकडे येतो. शिवाय सर्व महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत स्थान मिळतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? यंदा कोण होणार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यंदा होणार का? हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.